माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दीदी झोपलेली आपली बघा इकडं, कशी शांत झोपलेली. कुरघर सगळं शांत झाले, सगळी भांडी बिंडी आवरून झालेली आहेत. इकडं बघा, हा का सगळं किचनवरती सगळं व्यवस्थित बेसिंग वगैरे सगळं झालेलं आहे बघा, स्वच्छ सगळं. आणि कपडे पण भरपूर होती, तेवढी धुवून टाकली मी. जराशी चालत होती, परत म्हटलं चला एक छोटासा लाईव्ह व्हिडिओ काढा. TV चालू केलेलं होतं, मी बघत होती एकटीच. परत म्हणलं जाऊ दे, मरू दे. आणि हा आपल्या तुळशीला मंजुळा आलेला आहेत. <coughs> दीदी झोपल्यामुळे मी हळू आवाजात बोलत होती. आता आले इकडं. आता आपल्या गार्डनमध्ये हवा मंजुळा कशा आल्या आहे का तुळशीला, आहे का फुटली कसली छान. गुलाबाचं झाड आहे हे. गहू इकडे बघा, पुदिना आलाय, कसला भारी पुदिना आलाय. कोरफड आहे ही. चला म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढा. दीदी झोपली आपली, तुम्हाला आवाज काही येत नसेल माझा, पण लय बोर झालं मला म्हणून बसली मी आपली मोबाईल घेऊन. आता पोरगी उठली, ती खाली जायचं 4 वाजता. जरा चालत होती, थोडंसं खाल्लं मी बॉब ही नाही का दीदीला आणलेलं, त्याच्यामुळं बसली जराशी. काय करायचं, बघितलं ना आपलं कसं भारी झालं घर, एकदम स्वच्छ. पण आता दीदीचा बड्डे 22 फेब्रुवारीला आलाय, करणार आहे आम्ही, बघू काय करायचं. जेवण वगैरे नाही तसलं काय ठेवणार, आपलं काय असेल ते स्नॅक्स ठेवणार आहे. जेवण बिवण काय नाही तसलं. माझंच मला होईना आणि कधी करत बसायचं बाय मी मरत तिकडं. त्या समोरच्या भिंतीला कलर द्यायचा आहे, ती पण राहिले एक भिंत लय खराब झाली, जाऊ दे मरू दे. आज ही सगळं पुसून घेतलं बघा, बसल्या बसल्या सगळं TV corner अख्खं सगळं पुसून घेतलं.
प्युअर सिल्क साड्या बाय तमायरा, a Tata product.
अगं कसं झालंय, ह्याला म्हणलं कलर द्यावा, बघू आता कलरचं. आता उद्या तर काय जमणार नाही आम्हाला, लग्नाला जावं लागेल उद्याच्याला. आहे आमच्याच घरातलं लग्न सासरवाडीकडनं, मग आम्ही जाणार आहे लग्नाला. बघू आता मग उद्या काढला तर काढेन व्हिडिओ, नाही तर मग जमलं तर नाही. तिकडच्या लोकांना नाही आवडत व्हिडिओमध्ये आलेला आमच्या सासरवाडीच्या.
त्याच्यामुळं नाही काढायचं. उद्या जावंच लागल आम्हाला बाहेर. झालं का सगळ्यांचं जेवण? झोपा झाली असतात लोकांच्या, पण मला झोपच आज आली नाही, कसलीच आली नाही. झोपलेली होती पण घाबरूनच उठली. म्हणलं मोर तिकडं. आणि दीदीला टाकली तिथं, आत्ताच बघून आली मी दीदीला. दीदी झोपली आपली. तीळ आहे म्हणजे इथं गोंदलेलं आहे. आमच्या आत्याच्या पुरीने मी, अंजुने मी दोघींनी कोरलेलं होतं रामेत्र्यात लग्नाच्या आधी. सुचना काय बाय, करमतच नाही घरी असल्यावर असं नाही का. लईच त्रास होतोय बाई मला तर. काय माझ्या मागं लागलंय काय कळणार. नको नको होतंय मला, नुसतं लय वैताग येतोय.
हे सोनं मला आयुष्यभर गळ्यात मिरवायचंय हं. 12 फेब्रुवारी रात्री 9:30 वाजता.
नाही का लेकरू झोपलंय आपलं. मी आज काय बनवलंय तुम्हाला दाखवते, चला. काय बनवलंय आज मी. काल रानातनं भाजी आणलेली ना, ह्याची कांद्याच्या पाताची, तुम्हाला दाखवते ती बनवली मी बघा. लय भारी दिसत होती. स्प्राईट पण संपलाय, नाही तर स्प्राईट प्यायला जरा बरं वाटतं. हे का कांद्याची बनवलेली होती मस्तपैकी सुकट टाकून. हाय हाय, या सगळ्यांनी फटाफट ऑनलाईन. मी शक्यतो सारखी तर नसती ऑनलाईन, कधीतरीच असती, सारखी नाही येत ऑनलाईन. लॉंग व्हिडिओ टाकायला लागली आता, तेवढं सपोर्ट करा माझ्या चॅनलला लवकरात लवकर सर्वांनी. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला वेगवेगळ्या नवीन नवीन आमच्या नवरा बायकोचे व्हिडिओ बघायला भेटतील. आणि आमची पहिली टीम परत आलेली आहे आपल्या इथंच, त्याच्यामुळं आपण व्हिडिओ काढू चांगले चांगले. तर सर्वांनी या ऑनलाईन. आता ती सुट्टी म्हणजे स्कूल असेल पोरांचं, गेली असेल शाळेत, आल्यावरती येते रोज व्हिडिओ काढू व्हिडिओ काढू. पण दीदीला खाली घेऊन गेले की विषय संपतो. लय उशिरा येते मी वरती. मग हे आले तर येत नाही लवकर. मग ह्यांना जर भूक लागली असेल तर गरम बनवून देते काही पण, नाहीतर बनवून ठेवलेलंच असतं माझं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आता. चला बाय बाय.
कुठे राहिला हा? किती वेळ लावतोय?